आलेल्या सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींचे हार्दिक स्वागत. सर्वप्रथम आपण ही पत्रकार परिषद सुरू करण्याच्या पहिले मी सर्वांना ओळख करून देतो. माझ्या डाव्या बाजूला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आयचे राष्ट्रीय अध्यक्ष सतीशजी गायकवाड बसलेले आहेत. त्यांच्या बाजूला आमची धम्मसेविका महानंदा डाळिंबेताई बसलेले आहेत. त्यांच्या बाजूला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आयचे पुणे जिल्हाध्यक्ष शंभू कांबळे बसलेले आहेत आणि माझ्या उजव्या बाजूला पुणे शहराचे अध्यक्ष चैतन्यजी साखळे आहेत. अशा तऱ्हेने आपण हा जो आज महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा कायदा 2024 जो रद्द करण्याच्या हेतूने आपल्या संदर्भातली पत्रकार परिषद साहेब सुरू करतील.
सर्वांना जय भीम. येत्या 3 ऑगस्ट 2025 वार रविवार या दिवशी पुण्याचे जिल्हाधिकारी कार्यालय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथून पिंपरीचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा असा लाँग मार्च आयोजित केलेला आहे. तरी या लाँग मार्चचा उद्दिष्ट असा आहे, महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा अधिनियम 2024 हा कायदा नागरिकांच्या मूलभूत हक्काच्या विरोधामध्ये आहे, संविधानाच्या विरोधामध्ये आहे. तर हा कायदा महाराष्ट्राचे राज्यपाल सही करू नये या कायद्यावर आणि महाराष्ट्रामध्ये विधिमंडळाचं विशेष अधिवेशन घेऊन हा कायदा रद्द करावा ह्याच्यासाठी हा लाँग मार्च आहे. तरी पत्रकार बंधूंना विनंती आहे की हा जो संदेश आहे जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाणं गरजेचं आहे. विधिमंडळामध्ये दोन्ही सभागृहामध्ये हा कायदा पारित झालेला आहे, राज्यपालाकडे कायदा गेलेला आहे सहीसाठी. तर आमचे असे म्हणणं आहे की या कायद्यावरती सही करू नये, अन्यथा हा कायद्याचे दुष्परिणाम जे आहेत ते अतिशय वाईट आहेत. कारण नागरिकांचे मूलभूत हक्क, नागरिकांचे मूलभूत कर्तव्य मोठ्या प्रमाणामध्ये नष्ट करणारा हा कायदा आहे.
येत्या लॉंग मध्ये कुठल्या कुठल्या आपल्या रिपब्लिकन चळवळीच्या कोणत्या कोणत्या संघटना सहभागी होणार आहेत आणि साधारणतः याच्यामध्ये या लॉंग मार्चमध्ये किती संख्या असेल?
हा जो कायदा आहे हा कायदा व्यक्ती आणि संघटना यांना अटकाव करणारा असल्यामुळे आम्ही पुण्यातील सर्वच संघटनेंना आव्हान करत आहोत. Republican Party of India Athawale गट असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, काँग्रेस, राष्ट्रवादी, डावे आणि इतर उजवे दिकाल म्हणजे त्याच्यामध्ये मनसेसारख्या संघटना आहेत, त्याच्यामध्ये शिवसेनेसारख्या संघटना आहेत. म्हणजे डावा उजवा हा काही संबंध नाही, परंतु सर्वांनाच व्यक्ती म्हणून आम्ही या लॉंग मार्चमध्ये सहभागी होण्यासाठी आव्हान करत आहोत, विनंती करत आहोत. कारण जर हा कायदा जर पारित झाला तर सत्ताधारी आणि शासक वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये गैरवापर होणार आहे या कायद्यामुळे आणि पोलिसी राज निर्माण होणार आहे.
महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा कायदा जो आहे तो कायदा तुम्ही म्हटलात की दोन्ही सभागृहामध्ये पास झालेला आहे. जर रामदास आठवले हे सामाजिक न्यायमंत्री आहेत तर त्यांनी त्या कायद्याला विरोध केला नाही का?
मुळामध्ये विधिमंडळामध्ये काँग्रेस राष्ट्रवादीच्या आमदारांनी विरोध करायला हवं होतं, परंतु काँग्रेस राष्ट्रवादीच्या आमदारांनी विरोध न केल्यामुळे हा कायदा विरोध न केल्यामुळे हा कायदा पास झालेला आहे. दुसरा विषय असा आहे की याच्यामध्ये आताची जी लढाई आहे, म्हणजे आताचा जो संघर्ष आहे तो संघर्ष इथले लोकप्रतिनिधी जे आहेत सभागृहामध्ये, लोकप्रतिनिधी म्हणजे आमदार खासदार विरुद्ध जनता, अशा पद्धतीचा हा संघर्ष आहे. कारण जे आमदार आहेत सत्तेमधले, जे विरोधातले जे आमदार आहेत, हे विरोधातले आणि सत्ताधारी आमदारांकडे भरसमाट संपत्ती असल्या कारणाने विरोधातले जे आमदार आहेत ते त्या पद्धतीने विरोध करत नाहीत. कारण विरोधातले जे आमदार आहेत त्यांना ईडी आणि सीबीआयची भीती आहे. जे आम्ही जे लोकांना निवडून दिलेला आहे ते निवडून दिलेला आहे त्या लोकांना विरोध करण्यासाठी सभागृहामध्ये देशाच्या हिताचे, नागरिकांच्या हिताचे कायदे करण्यासाठी, परंतु निवडून गेलेले जे लोक आहेत ते लोक कल्याणकारी भूमिका घेत नसल्यामुळे हा जो संघर्ष आहे, निवडून आलेले आमदार खासदार विरुद्ध जनता अशा पद्धतीचा हा संघर्ष आहे. कारण याच्यामध्ये उद्या जर समजा बीजेपीचं सरकार गेलं तर काँग्रेसचं सरकार येणार आहे, म्हणजे तोच संदर्भ आला परत. त्यामुळं निवडून गेलेले आमदार खासदार विरुद्ध जनता असा हा संघर्ष आहे. त्यामुळं मी संबंध सर्वच नागरिकांना, जनतेना आव्हान करू इच्छितो की आपण ह्या लॉंग मार्चमध्ये सहभागी होऊन मोठ्या प्रमाणात सरकारचा निषेध नोंदवावा अशी मी विनंती करतो.